श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावणात न चुकता एकदा तरी शिवपिंडीवर हरिद्राजल म्हणजेच हळदीच्या पाणीचा अभिषेक नक्की करा. दुर्भाग्य कायमचे दूर होईल. हरिद्राजल म्हणजे सुवर्णकळ तुमच्या घरात पैसा, ऐश्वर आणि सोन्यासारखी समृद्धी शंभर टक्के ओढून आणेल. मित्रांनो, तुम्ही शिवपिंडीवर हळदीचं पाणी वाहता तेव्हा फक्त तुमचं नशीबच नाही तर तुमचा प्रत्येक दिवस सोन्यासारखा चमकू लागतो. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा गुप्त क्षण उपाय सांगणार आहे ज्यावेळी हा उपाय केल्यास परिणाम शंभर टक्के शंभर पटीने वाढेल. मित्रांनो, हा उपाय इतका सामर्थ्यवान आहे की प्राचीन काळी फक्त राजे, महाराजे, महंत आणि निवडक ऋषींनाच माहीत होता आणि आज तुम्ही तो जाणून घेणार आहात. हळदीचं पाणी साधं दिसणारं पण गूढ रहस्यांनी भरलेलं. जेव्हा ते शिवपिंडीवर वाहतं तेव्हा तुमचं नशीब पालटायला वेळ लागत नाही. म्हणून हा व्हिडिओ चुकवू नका, कारण पुढील काही मिनिटातच तुम्ही जाणून घेणार आहात ते कदाचित तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. हळदीचं पाणी म्हणजे सुवर्णकळ. हळदीचं पाणी, हरिद्राजल, हळद ही केवळ मसाला नाही तर शुद्धीकरण, समृद्धी आणि आरोग्याचं प्रतीक मानले जाते. प्राचीन ग्रंथामध्ये हळदीला सुवर्णाच्या समकक्ष मानलं गेलं, कारण तिचा रंग, तेज आणि ऊर्जा ही लक्ष्मी मातेशी जोडली गेली आहे. गरुड पुराण, विष्णू धर्मसूत्र आणि विष्णू शिवपुराण यामध्ये हरिद्रा जलाने अभिषेक करण्याचे उल्लेख आहेत. जेव्हा हळदीचं पाणी देवावर वाहतं तेव्हा ते भौतिक संपत्ती आणि आध्यात्मिक शुद्धी दोन्ही आकर्षित करतं, दोन्ही देतं. शिवलिंगावर हळदीचं पाणी का व्हायचं, यामागचे कारण काय? शिव म्हणजे सर्व ऊर्जांचा केंद्रबिंदू आणि लक्ष्मी म्हणजे संपत्तीची अधिष्ठात्री. जेव्हा तुम्ही शिवलिंगावर हळदीचं पाणी वाहता तेव्हा शिवाची ऊर्जा आणि हळदीची सुवर्णशक्ती एकत्र येते. हा संयोग कुंडलीतील धनयोग मजबूत करतो. शिवलिंग म्हणजे स्थिर ऊर्जा. हळदीच्या कंपनांमुळे ती ऊर्जा सकारात्मक वित्तीय प्रवाहात रूपांतरित होते. हा उपाय करण्याची पद्धत नेमकी काय? मित्रांनो, पहाटे स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र कपडे घालावेत. तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घ्या. त्यात एक चमचा शुद्ध हळद मिसळा. त्यानंतर शिवपिंडीवर ओम नमः शिवाय म्हणत हळुवारपणे हे पाणी वाहा. मनात फक्त एकच इच्छा ठेवा, तीच पूर्ण व्हावी अशी कामना करा, ती पूर्णच होते. शेवटी तीन प्रदक्षिणा करून प्रार्थना करा.
याचे प्राचीन रहस्य म्हणजे सुवर्णलक्षी प्रयोग. जुने तंत्रशास्त्र सांगतं की गुरुवारच्या पहाटे हळदीचं पाणी वाहून झाल्यावर पिंडीसमोर एक छोटा पिवळं फूल ठेवावं. अकरा दिवस हा क्रम पाळल्यास घरात सुवर्णलक्ष्मी स्थिर होते. हा प्रयोग राजघराण्यांमध्ये वापरला जायचा. हरिद्रा जल म्हणजे काय? हरिद्रा म्हणजे हळद. संस्कृतमध्ये हरिद्रा म्हणजे हळद आणि जल म्हणजे पाणी. शिवपुराणामध्ये वर्णन आहे की हरिद्रा जलेन अभिषेक कृत्वा लक्ष्मी स्थिरा भवेत, म्हणजे हळदीच्या पाण्याने अभिषेक केल्यास लक्ष्मी कायमची स्थिर होते. पुराणातील हळदीचे उल्लेख असे आहेत की शिवपुराणामध्ये देवी पार्वतीने भगवान शंकराला सुवर्ण संपत्ती आणि संततीसाठी हळदीच्या पाण्याचा अभिषेक केला होता. स्कंदपुराणामध्ये कार्तिकेयाला युद्धात विजय मिळावा म्हणून देवमातेने हरिद्रा जलाने त्याचे शस्त्र शुद्ध केले होते. तसेच गरुड पुराण यामध्ये हळद ही पापनाशक व सुवर्णप्रद मानली आहे, जी घरातील दारिद्र्य दूर करते. देवी भागवत पुराण सांगतं लक्ष्मीपूजेत हळदीला सुवर्णाचे रूप मानून ती देवतेला अर्पण करण्याचा आदेश आहे. अभिषेक म्हणजे काय? अभिषेक हा देवतेवर पवित्र द्रव्य अर्पण करण्याचा मार्ग आहे. षोडशोपचार पूजा म्हणजे काय? अभिषेकाला महत्त्वाचं स्थान आहे. पाण्याचे, दुधाचे, मधाचे, पंचामृताचे आणि हळदीच्या पाण्याचे अभिषेक. यामध्ये हरिद्रा जल अभिषेक हा धन आणि समृद्धीसाठी सर्वोत्तम मानला जातो. हरिद्रा जल अभिषेकाचं महत्त्व काय? धनप्राप्ती आणि लक्ष्मी स्थिर राहते. कुंडलीतील ग्रहदोष शांती, विशेषतः गुरु आणि शुक्रदोष. शत्रुनाश, तंत्रशास्त्रानुसार हळद ही शत्रुनाशिनी आहे. घरातील वाद टाळणे, हळदीच्या पाण्याची कंपनं सौम्य व सकारात्मक असतात. या संबंधातच एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते की ती म्हणजे पार्वतीचा सुवर्ण अभिषेक. एकदा कैलासावर देवी पार्वतीने भगवान शंकराला विचारलं, माझ्या भक्तांना कसं कळेल की तुम्ही त्यांच्यावर प्रसन्न आहात? तेव्हा शंकर म्हणाले, जे भक्त मला हरिद्रा जलाने अभिषेक करतील त्यांच्या जीवनात सोन्यासारखी समृद्धी येईल. तेव्हापासून हा अभिषेक सुवर्ण अभिषेक म्हणून ओळखला जातो. आता प्राचीन काळातील गुप्त उपाय काय? राजघराणी नवीन वर्षांच्या पहिल्या सोमवारी राजवाड्यातील शिवलिंगावर हरिद्रा जल वाहून सोन्याचा खजिना स्थिर ठेवण्याची परंपरा होती. संत परंपरा काय होती? समर्थ रामदासांनी हरिद्रा जलाचा वापर मंदिर शुद्धीकरणासाठी केला होता. गावातील देवी मंदिरे लग्नाआधी वर वधू हरिद्रा जल अभिषेक करतात.
आता हा उपाय करण्याची योग्य वेळ आणि दिवस कोणता? सोमवार आणि गुरुवार. वेळ सूर्योदयापूर्वी स्नान करून तांब्याच्या भांड्यात हळदीचं पाणी तयार करावं आणि हा पुढील मंत्र म्हणत हा अभिषेक करावा. ओम हरिद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय. याबद्दलची तंत्रशास्त्रीय रहस्य असं आहेत की तंत्रशास्त्रात हळद कुबेर मंत्राची सक्रियता वाढवते. शिवलिंगावर हळद वाहताच उत्तर दिकेची ऊर्जा सक्रिय होते, जी धनसंपत्तीची दिशा आहे. आणि आता विशेष गुप्त दिवस, गुप्त विषय. चैत्र पौर्णिमा, अक्षय तृतीया आणि श्रावण सोमवार. सूर्योदयाच्या अकरा मिनिटात हा अभिषेक करावा. मित्रांनो, हरिद्रा जल हा फक्त एक उपाय नाही, तो तुमच्या नशिबाची सुवर्णकळ आहे. आजपासूनच तुम्ही हे पाऊल उचलणार का? कारण लक्षात ठेवा, बदलाची सुरुवात फक्त एका थेंबाने होते आणि तो थेंब हळदीच्या पाण्याचा असेल तर तो तुम्हाला थेट समृद्धीकडे घेऊन जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यात हा सुवर्णसंधीचा किरण पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.